बिहार निवडणुकीतील एनडीएला बहुमत, भाजपकडून कोपरगावात विजयाचा जल्लोष. बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप व मित्रपक्ष अर्थात एनडीएला स्पष्ट बहुमत मिळाले असून बिहारच्या जनतेने एनडीएला कौल दिला आहे. बिहार निवडणुकीतील विजयाचा जल्लोष कोपरगावात भारतीय जनता पक्षाच्या वतीने साजरा करण्यात आला असून भाजपाच्या प्रदेश सचिव माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी शहरात विविध ठिकाणी नागरिकांना मिठाईचे वाटप केले. तसेच फटाके फोडून ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सबंध देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी एनडीएच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक विशेष आनंद झालेला आहे आज सगळ्यांनाच. त्याचं कारण बिहारच्या विधानसभाचे निकाल आज लागलेले आहे आणि एनडीए कडे जवळजवळ दोनशे प्लस असे जागांचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. त्यामुळे एक वेगळा आनंद सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चित आहे. आणि सर्वप्रथम या निमित्ताने मी बिहारच्या जनतेचे मनापासून आभार मानते की त्यांनी एनडीएवर विश्वास ठेवला आणि सगळे जात पात समाज बांधव एकत्र आले आणि यांनी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्यावर विश्वास ठेवला, आमच्या पक्षाचे नेते नड्डा साहेबांच्यावर विश्वास ठेवला, त्याचबरोबर अमित भाईंवर विश्वास ठेवला आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांवर विश्वास ठेवून सबका साथ सबका विकास सबका विश्वास अशा पद्धतीने हा निकाल लागलेला आहे आज. कारण बिहारी जनता आपलं पुढचं भविष्य आणि या देशाची सुरक्षितता काय आहे यावर विश्वास ठेवून त्यांनी हे नेतृत्व या पद्धतीने उमेदवार निवडून दिलेले आहेत. आणि यातून एकच मेसेज गेलेला आहे की भारतीय जनता पार्टी जेडीयू, इतर जे काही मित्रपक्ष असतील, हा जो एकसंध विचार आहे हा देशाच्यासाठी, विकासासाठी, देश प्रगतीपथर पथावर नेण्यासाठी निश्चित उपयुक्त आहे. आणि ज्यावेळी देशावर संकट आलं, ज्यावेळी युद्धाचा प्रसंग आला, त्यावेळी आपला देश एकजुटीने जगापुढे एक आदर्श निर्माण झाला की कुठेही हिंदू मुस्लिम अशा दंगली सुद्धा झाल्या नाही. पाकिस्तानचा हल्ला आपल्यावर झाला तरी सुद्धा हा देश एक जीवाने आणि एका विश्वासाने संबंध आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या आणि अमित भाईंच्या आणि सरकारच्या पाठीशी भक्कमपणे सर्व आपण उभे राहिलात. म्हणजे नागरिकांमध्ये एक वेगळा विश्वास आहे या सरकारविषयी. हा देश सगळ्या जाती धर्मांचा देश आहे. आपण सगळे गुणागोविंदाने एकोपाने या देशात राहतो आणि ही एकसंधता, हा विश्वास बिहारी जनतेने आज एनडीए गव्हर्नमेंटवर दाखवून दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला मनापासून खूप खूप आज आनंद झालेला आहे. कार्यकर्त्यामध्ये एक वेगळा जल्लोष आहे आणि म्हणून आज आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत.